आज सांस्कृतिक भवन अमरावती येथे महायुतीच्या उमेदवार खासदार नवनीत राणा यांच्या प्रचारार्थ तथा बहुजन समाजातील उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान व सत्कार सोहळा आयोजित करण्यात आलेला होता व या सोहळ्याला प्रमुख उपस्थिती म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार अनिल बोंडे तथा आमदार रवी राणा, त्याचसोबत महायुतीतील सर्व घटक पक्षातील नेते आणि पदाधिकारी उपस्थित होते. व या बहुजन मेळाव्यादरम्यान बहुजन समाजातील विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा उपमुख्यमंत्री अजित पवार तथा उपस्थित मान्यवरांकडून शाल, श्रीफळ तथा मानचिन्ह देत सत्कार करण्यात आला. व विशेष म्हणजे आपल्या सामाजिक कार्याचा संपूर्ण जिल्ह्यामध्ये ठसा उमटवणारे शेतकरी नेते, भाजप किसान संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब वानखडे यांना त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीकरता आणि शेतकऱ्यांसाठी विशेष योगदानाकरिता उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व मानचिन्ह देत सत्कार करण्यात आला. व यावेळी या बहुजन मेळाव्याला समस्त जिल्ह्यातून हजारो कार्यकर्ते आणि मान्यवरांनी आपापली उपस्थिती दर्शवलेली होती.
विजयजी जाधव यांचा सत्कार आदरणीय दादा करतील. यानंतर राजेंद्रजी जाधव सर, आपण या ठिकाणी यावं. जाधव उद्योग समूहाचे तीनही.